चला चालत चला चला. आता आपण पोचलोय खल्यावरती. कुठं पोचलो आपण? खल्यावर. हां यो भाई साहेब, हां चला, हां चला. इथे इथे आहे ना इथे दमलाच एवढं लवकर. इथे पूर्वी ना लोक भात झोडायची. कुठे? इथं. हा सगळा अंगण्यासारखा एकदम मस्त चोपून बिपून खला बनवायची इकडे, समजला? तो हा खला बघ किती मोठा आहे तो. चला हात नाही लावायचा सगळीकडे सतरावाला, सरळ चालायचा. मंडळी, हा सर्व जो मोकळा एरिया तुम्हाला दिसतोय हा चारी बाजूने जर बघाल कंप्लीट नाचणीचा एरिया होता. नाचणी पण आजूबाजूला कुठे धात पण लावत असेल, पण बऱ्यापैकी नाचणीच होत होती या ठिकाणी. सर्व ही सर्व शेती टाकून दिलेली आहे आता. माणसं घरामध्ये आता कमी राहिले, त्याच्यामध्ये शेतीसुद्धा तेवढीच कमी होते. आणि लोक आता समोर जर तुम्ही बघाल टाकी लावलेली आहे पाण्याची. शेतीच्या ऐवजी काजू किंवा आंबा याच्यावरती सध्या लोक जास्त भर देतात. तर जशी इथे एक टाकी लावलेली आहे, तशी आणखीन कुठनं पण लोकांनी लावलेली आहेत. आता हे या ठिकाणी जर बघाल समोर, तर या ठिकाणी सुद्धा लोकांनी कलमं भरलेली आहेत, कुंपण करून घेतलेलं आहे. मंडळी, हा आपला कोकणातली आणबान शान लाल रस्ता, आणि लाल रस्त्यावर चैतू चालतोय. <laughs> या ठिकाणी मंडळी तुम्ही आपले बरेचसे व्हिडिओ बघितले असाल. हात दे, हात दे, जाईल गाडी त्या बाजूने ना बा.
दिसायला हवं रे आता ना.
हां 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 हां. दरवर्षी पालखी या ठिकाणी असते. आणि आपला होलीचा नाही दिसले. हा बरोबर.
हा मग तेच म्हणतो, गाडी बिडी दिसलं पाहिजे.
हां चल सरळ चला, सरळ चला चालत. मंडळी, फायनली आम्ही मंदिराजवळ, आपल्या खिमदेवाच्या मंदिराजवळ येऊन पोचलो आणि बऱ्यापैकी मंडळी जमलेली होतीच.
काही वयस्कर लोक एका बाजूला बसलेली होती, तर दुसऱ्या बाजूला जेवणाची तयारी चालू होती. तुम्ही पाहत असाल तर चुले वगैरे एका बाजूला मांडलेले आहेत. काही मंडळी या ठिकाणी आहे, एका बाजूला महिला मंडळ जे फणसाची भाजी करण्यासाठी, म्हणजे भाजी वगैरे सर्व पुरुष मंडळीच बनवतात, परंतु फणस साफ करण्यासाठी त्या थांबलेल्या होत्या. आणि या बाजूला सुद्धा पाण्याचं <clears throat> जी टाकी लावलेली आहे तिथून पाणी आपल्या जेवणासाठी काही लोक घेऊन जात होते. शिवाय हां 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 आला आला, अरे अरे हो आला,
मला कापतोय बघा. स्टॅमिना दाखव तुझा कसा आहे तो. दाखवतोय नंतर जा नेऊन पोच तिथं. अरे आहे दोघांचा पण काढतो, ते दोघं आहेत, ते तिघ जण काढून घ्या. माझा नको, मी इकडे मागे राहतो.
अरे याने आपला घे.
गोंधळाला या सर्वांनी आनंदाने हसत खेळत नाचत.
तो बाहेर गेला.
दिसला पाहिजे काय गावाला.
या ठिकाणी बाबासुद्धा लाकडं फोडताना दिसत आहेत. जे आपल्या जुन्या मंदिराचे भाल वगैरे होते ते खराब होणार, त्यापेक्षा ते असेच कुऱ्हाडीने तोडून ते जाळण्यासाठी बारीक करतात. कोकणात कोणताही सण उत्सव असला की फुलंही प्रत्येक वेळेस जागोजागी वापरले जातातच. शिवाय त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अद्यापही कोकणामध्ये जर तुम्ही बघाल तर अंगण जे आहे हे शेणाने सारवलं जाते. शेणाचे सडे प्रत्येक अंगणात तुम्हाला असे मिळतील कोकणामध्ये अद्याप तरी. आत्ता सध्या गुरंढोरं कमी झाले, त्याच्यामुळे फारसं तुम्हाला पाहायला मिळणार नाही, परंतु सार्वजनिक ठिकाणी तर याचा वापर होतच होतो. थांब जरा दिलपा. या आपल्या आहेत पालख्या, हा नवीन आणि आहे जुना. हे आपल्याकडे जरा सभा भरले. नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या Chaitanyamaykokan या चॅनलमध्ये. आज आपण आजूबाजूचं तुम्हाला बॅकग्राऊंडवरून समजत असेल, आज आपण आलेलो आहोत गोंधळासाठी. गावचा जो वार्षिक गोंधळ असतो त्या गोंधळासाठीच आज आपण आपल्या खेमदेवाच्या मंदिरामध्ये आलेलो आहेत. बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उर्वरित व्हिडिओमध्ये म्हणेन मी तुम्हाला सर्व दिसेलच. आता सुरुवात होणार आहे गोंधळासाठी. गोंदेबुवांनी गोंधळाचं सर्व <clears throat> जे काय साहित्य आहे ते एक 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 मांडायला सुरुवात केलेली आहे. आणि या बाजूला फणसाचे तुकडे करायला घेतलेले आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित साफ होतील. आणि फणसाची भाजी जी आहे कोकणामध्ये आवर्जून खाल्ली जाते, याच म्हणजे सीझन वाईज जसे येतात त्या हिशोबाने एवढी खूप सुंदर आणि छान अशी लागतेच. मंडळी, जर कधी कोकणात आलात तर फणसाची भाजी खाऊन बघा आणि कशी लागते हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नक्कीच तुम्हाला फणसाची भाजी देखील आवडेल. <clears throat> जसं मी पुढे तुम्हाला तर सांगणारच आहे फणसाची भाजी कशी लागते किंवा लोक काय पद्धतीने या भाजीसाठी कितपत येतात चालत ते.
फणस वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आणि फणसाची भाजी, तीच फणसाची भाजी जी आता साफसफाई चालू आहे फणसाची. म्हातारी कोतारी याच फणसासाठी, याच भाजीसाठी अगदी अगदी पाय तोडत या फणसाच्या भाजीसाठी येतात. तीच ही फणसाची भाजी, तिची तयारी चालू आहे. मंडळी, हे पुरातन मुखवटे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, एका बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि जुनी पालखीसुद्धा आहे. या ठिकाणी पूर्ण गोंधळाची तयारी आता झालेली आहे. गोंधळीबुवांनी पूजनसुद्धा केलेलं आहे आणि गळ्यात माळ, कवड्यांची माळ आणि एक शिवकालीन आपण एक डोकीवरती जे घातलेलं आहे, फेटा नाही म्हणता येणार त्याला, पण टोप एक म्हणू शकतो ते. आणि सर्वच म्हणजे लहान थोरापासून मंडळी ही गोंधळ चालू होण्याची वाट बघते. आपल्या गावचे पाटील त्यांच्या हस्ते पहिले ते पूजन होत आहे.
आता विचारा समस्त मंडळी ड्युटी लावायला हुकूम काय? तुम्ही विचारा. समस्त मंडळी ड्युटी लावायला हुकूम काय तुम्ही विचारा. त्यांना विचारू दे, पाटलांना तुम्हाला विचारू दे. हा विचारा. हा लावा खाली ते कापड सोडले ना, ड्युटी पेटवा आणि त्यातला एक एक काकडा प्रत्येकाच्या हातात द्या नाचायला.
हे तुमच्या हातात घ्या आणि बाकीचं आता एक गोंधळ मांडेला, गोंधळ मांडेला, रंग मांडेला, रंग मांडेला, भैरे भावानेचो, कालवाय सोमाय, आदनाथ रवळनाथ, जागेच्या मालका, वरचंच्या देवाचो, खेम देवाचो, उमरण्याचे कोलकाया, जारगावच्या भैरी देवा, कवड्यांच्या भैरी देवा, गिमोण्याच्या भैरी देवा, मंगळूरच्या भैरी देवा, उमरण्याचे कोलकाया, गोंधळ मांडेला, गोंधळ मांडेला, भाऊ रंग मांडेला, गोंधळाला या. गोंधळाला या, तुम्ही गोंधळाला या.
पाचे बोटानी धर्मा केला, पाचे बोटानी धर्मा केला. भरले अमृताचे घडे, भरले अमृताचे घडे, भरले अमृताचे घडे. आयुष्य दे रे नारायण, तू आयुष्य दे रे नारायण. पाचे बोटानी धर्म केला, अंबाबाई तुझा कोणता नवा, आई ग अंबाबाई तुझा कोणता नवा. तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग तुझ्या ग दर्शनाला माऊली भक्त तुझा उभा, तुझ्या ग दर्शनाला माऊली भक्त तुझा उभा. निगडे गावची आव्हान बाईला कोकण कारवा. धूप कापूर घेऊन हाती देवाला पूजो केते. धूप कापूर घेऊन हाती देवा.
नैवेद्याची तयारी.
जाऊन माघारी नवस फेडीला,
बाबा.
नाचा. जा ए, पाया पडायला जा, जा लाईनला जा, जा लाईनला उभा राहा. मंडळी, हेच ते लास्ट टाइम तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये माझे दिसले असतील जिवंत पाण्याचे झरे चौबारीतील. हा बघा, आणि हा पंधरा नेलेला आहे खालच्या बागेसाठी.